मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये रोज काही ना काही कुठे ना कुठे राजकीय समीकरणांमध्ये बदल होताना दिसत आहे. अर्थात कोणी तिकीट नाकारल्यामुळे कोणी तिकीट मिळणार आहे म्हणून पक्षांतर करतायत. अशातच एक मतदारसंघ चर्चेत आहे, तो म्हणजे jalna loksabha मतदारसंघ. विशेष म्हणजे जालन्याची आज मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात चर्चा देखील होते, ती म्हणजे mangesh sable यांच्या उमेदवारीमुळे. आता jalna loksabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb danve आणि गेल्या 5 टर्म पासून ते खासदार आहेत आणि सहाव्यांदा देखील भाजपनं त्यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं आहे. अपेक्षेप्रमाणे दानवे यांना भाजपनं तिकीट दिलं याची तर चर्चा झालेली आहेच, मात्र दानवेंच्या विरोधात कोण असेल याबद्दल देखील मोठी चर्चा झाली. विशेषतः महाविकास आघाडीकडून इथं फुलंब्रीचे माजी आमदार डॉक्टर Kalyan kale यांच्या नावाची चर्चा आहे. त्यामुळे mahavikas aaghadi आणि mahayuti यांच्या उमेदवाराबद्दलच्या चर्चेबरोबरच आणखी एक चर्चा ती होते, ती म्हणजे मराठा क्रांती मोर्चा आणि आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चेत असणारे sarpanch mangesh sable यांच्याबद्दलची. कारण mangesh sable यांनी देखील jalna loksabha मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे देखील त्यांची आता मराठवाड्यात मोठी चर्चा होते आहे. कारण अगोदरच मराठा आरक्षण प्रश्न, मराठा आरक्षणाचे आंदोलन करते म्हणून जरांगे पाटील यांच्यामुळे अंतरवाली सराटी आणि पर्यायानं जालना जिल्हा हा राज्यभरात किंबहुना देशभरात चर्चेत आला. एक वेळ असंही वाटलं होतं की manojjarangepatil हे jalna loksabha निवडणूक लढवतील, मात्र तसं झालं नाही. त्यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली, मात्र sarpanch mangesh sable यांनी मात्र अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. आता mangesh sable यांची सोशल मीडियावर मोठी चर्चा होते आहे. खरं तर mangesh sable यांना राजकारणातला तसा फार मोठा अनुभव देखील नाही. अगदी 3-4 वर्षाखाली ते राजकारणात उतरले आणि फुलंब्री तालुक्यातल्या गेवराई पायगा गावचे सरपंच झाले. खरं म्हणजे सरपंच झाल्यानंतरही एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना ज्या पद्धतीनं चांगले वाईट अनुभव आले ते त्यांनी लोकांच्यात मांडले. अगदी गरिबांच्या घरकुलाचे प्रश्न सोडवणं असेल, त्यातून तालुका लेवलला प्रशासनाशी त्यांचा झालेला संघर्ष असेल, त्याच्याबद्दल त्यांनी वाच्यता फोडली आणि त्यावेळेला ते सर्वत्र व्हायरल झाले. मात्र त्यांनी त्यांच्या या कारकिर्दीमध्ये सरपंच म्हणून मोठं कामही केलं. नंतरच्या काळात मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा आरक्षण प्रश्नी त्यांनी manojjarange यांची भेट घेतली होती, त्यांच्याशी चर्चा देखील केली होती. त्यावेळेलाही अनेक व्हिडिओज mangesh sable यांचे व्हायरल झाले होते. या प्रसिद्धीच्या माध्यमातून मराठा समाजाचा एक उमेदवार म्हणून आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नाला धरूनच आपण लोकसभा निवडणूक लढवण्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे त्यांना राज्यभरातून हजारो कॉल्स देखील आले असं ते म्हणाले आणि लोकांच्या पाठिंब्यामुळेच आपण लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता जालना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता mahavikas aaghadi विरुद्ध mahayuti विरुद्ध mangesh sable अशी तिरंगी लढत ही jalna loksabha मतदारसंघात होईल असं बोललं जातंय. एकीकडे 10 वर्ष आमदार, 25 वर्ष खासदार आणि गेली 40 ते 45 वर्षांची राजकीय कारकीर्द असणारे Raosaheb danve यांच्या विरोधात अतिशय नवखे असणारे mangesh sable हे किती प्रमाणात लोकांवर प्रभाव पाडू शकतील याबद्दल आता अनेक प्रश्न निर्माण होत आहेत.
मात्र एक मराठा समाजासाठी, मराठा आरक्षणासाठी लढणारा लढवय्या आणि युवा तरुण उत्कृष्ट सरपंच म्हणून साबळे यांची कारकीर्द आहे आणि आपल्या वेगवेगळ्या स्टाईलच्या आंदोलनामुळे ते सतत चर्चेत असतात. त्यामुळे साबळे हे निश्चितच दानवे यांना टक्कर देतील असंही म्हटलं जातंय. कारण त्यांची मराठा समाजाबद्दलची असणारी कळकळ, मराठा आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे ही त्यांची मागणी, या मुद्द्यांना धरून ते जिल्हाभरात एक वेगळी राजकीय छाप आणि राजकीय मुद्दा देऊन आपल्याकडे मतदारांना वळवण्यात यशस्वी होतील असं देखील आता राजकीय तज्ज्ञांकडून मत व्यक्त केलं जातंय. विशेष म्हणजे mangesh sable यांची तरुणांमध्ये असणारी लोकप्रियता ही कुठे ना कुठे त्याच्यातून त्यांनी निर्माण केलेलं एक प्रकारचं वलय आणि मराठा समाजाची असणारी ताकद ही mangesh sable यांच्या पाठीमागे उभी राहील असंही बोललं जातंय. या उलट सलग सहाव्यांदा उभं राहणारे Raosaheb danve यांच्याबद्दल मतदारसंघात असणारी उदासीनता, त्यासोबतच राज्यातली बदललेली राजकीय समीकरणं आणि मराठा आरक्षण प्रश्नावेळी दानवे यांनी घेतलेली भूमिका या गोष्टीचा विचार करता Raosaheb danve यांना ही लोकसभा वाटते तितकी निश्चितच सोपी जाणार नाही असंही बोललं जातंय. या उलट मराठा आरक्षण प्रश्नामुळे mangesh sable यांची असणारी बेधडक भूमिका आणि त्यामुळे मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील असंही बोललं जातंय. एकीकडे मराठा समाजाचे नेते manojjarangepatil यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली असली तरी मराठा समाजाने ज्यांना पाडायचं त्यांना पाडावं, ज्यांना जिंकून द्यायचं त्यांना जिंकून द्यावं असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे manojjarange यांचा mahayuti सरकारबद्दल असणारा दृष्टिकोन आणि सगळे सोयरे आणि मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करावा ही समाजाची मागणी, त्यामुळे मराठा समाजाला सरकारनं फसवलं असल्याची भावना मराठा समाजात निर्माण झाली आहे. त्यामुळे कुठेतरी mahayuti सरकारबद्दल जरांगे पाटील त्यासोबतच मराठा समाज हा नाराज असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. त्यामुळे महायुतीच्या मराठा बहुल मतदारसंघातील उमेदवारांच्या मनात मराठा समाज आपल्याला मतदान किती प्रमाणात करेल याबद्दल शाश्वती नाहीये. कारण मराठवाड्यातील बीड मतदारसंघ असेल, परभणी असेल किंवा जालना मतदारसंघ असेल, इथं मराठा विरुद्ध ओबीसी असं राजकीय वळण लोकसभेच्या प्रचाराच्या वेळी घेतल्या जाऊ शकतं असंही राजकीय तज्ज्ञ सांगतायत. त्यामुळे मराठा समाजाचा पाठिंबा त्यासोबतच मतदारसंघात आजपर्यंत व्यवस्थेनं ज्यांना डावललं आहे असे लोक आपल्या पाठीमागे उभे राहतील आणि त्यांच्यामुळेच आपल्याला लोकसभेच्या रिंगणात उतरायचं आहे असं mangesh sable म्हणत आहेत. mahayuti आणि mahavikas aaghadi या दोन्हीच्याही उमेदवारांना त्यांनी एक प्रकारचं आता आव्हान दिलं आहे. जालना जिल्ह्यातल्या शिक्षणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न आणि इतर सुविधांचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे आणि हेच प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला लोकसभा लढवायची आहे. आपल्या समाजासाठी, गावखेड्यातल्या गरिबांसाठी आपण निवडणुकीत उतरणार असून प्रसंगी त्यांच्यासाठी जीव देखील द्यायला तयार असल्याचं mangesh sable म्हणाले आहेत. तर एकीकडे प्रस्थापित नेत्यांकडून आपल्याला न्याय मिळणार नाही, या नेत्यांनी आपल्या गावात आजपर्यंत पाऊल देखील ठेवलेलं नाही, याच गोष्टीचं भांडवल करून आपण लोकांच्या मनात असणारी या नेत्यांबद्दलची भावना पाहता आपण एक सक्षम पर्याय ठरू असा विश्वास देखील mangesh sable व्यक्त करतायत.
त्यामुळे jalna loksabha मतदारसंघात दानवेंना टक्कर देण्यासाठी कुठेतरी एक आक्रमक चेहरा जालनेकरांच्या डोळ्यासमोर निर्माण करण्यास mangesh sable हे यशस्वी होत आहेत की पारंपरिक होणाऱ्या या लढतीत दानवे बाजी मारतात हे आपल्याला प्रत्यक्ष लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानातूनच कळेल. मात्र mangesh sable यांच्या उमेदवारीमुळे आणि त्यांच्या संघर्षामुळे जालनेकरांना एक आणखी सक्षम पर्याय आता निर्माण झाला आहे असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं की mangesh sable हे किती प्रमाणात यशस्वी होतील आणि Raosaheb danve यांच्या विरोधात ते नेमकं कोणतं कार्ड चालवतील याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.